नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मऊ लुसलुशीत पण मोकळा शेवयाचा उपमा. चवीला एकदम छान होतो आणि करायलाही एकदम सोपा आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. शेवयाचा उपमा करण्यासाठी मी इथं एक वाटी शेवया घेतल्या. ह्या एक वाटी शेवयासाठी दोन वाटी पाणी उकळायला ठेवायचं. आता दुसऱ्या गॅसवरती एक कढई तापवायला ठेवायची आणि त्यामध्ये अगदी एक चमचाच तेल घालायचं आणि त्यामध्ये शेवया भाजायला घालायचं. अगदी मंद गॅसवरती हे छानसं भाजून घ्यायचं. शेवया विकतच्या घेतल्या तरी पण चालतात. विकतच्या शेवयामध्ये काही भाजलेल्या शेवया मिळतात, त्या वापरल्या तरी पण चालतं, किंवा न भाजता सुद्धा ज्या शेवया मिळतात त्या वापरू शकतो, किंवा आपण मशीनवरती करून आणलेल्या शेवया सुद्धा इथं वापरू शकतो. मध्यम ते लो गॅसवरती हे छानसं भाजून घ्यायचं. शेवया भाजलेल्या असतील तर भाजणीसाठी वेळ कमी लागतो. शेवयांचा थोडासा रंग बदलू लागला की गॅस बंद करायचा आणि हे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. आता गॅसवरती परत कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपण आता तेल घालायचं आहे. एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये थोडंसं शेंगदाणे घालायचं आणि थोडेसे लालसर झाल्यावर त्यामध्ये काजू घालायचं. काजू थोडा उशिरानेच घालायचं, नाहीतर लगेच ते लाल होतात. थोडंसं परतलं गेल्यावर त्यामध्ये कांदा घालायचं, मिरची मिरची आपल्या आवडीनुसार घ्यायचं. छानसं परतून घ्यायचं. थोडंसं परतलं गेल्यावर त्यामध्ये तेल आहे, त्यामध्ये थोडंसं जिरे जिरे पण परतून घ्यायचं. कढीपत्ता छान परतला गेलाय. या स्टेजला त्यामध्ये शेवटी अगदी हळद घालायचंय.
आणि हे भाजून घेतलेले घेतलेले शेवया घालायचं. शेवया आधी भाजून घेतल्यामुळं यामध्ये जास्त वेळ आपल्याला भाजावं लागणार नाही. पूर्ण शेवयाला कोटिंग तेलाचं होऊपर्यंतच हे परतून घ्यायचं. शेवया छान परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. हे पाणी शेजारी उकळतच ठेवलेलं ते यामध्ये घालायचं. एक वाटी शेवयासाठी आपण दोन वाटी पाणी उकळलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर, सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. आता त्यावरती झाकण ठेवून अगदी मंद आचेवर हे छानसं शिजू द्यायचंय. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं. हे बघा, मस्त मोकळा आपला उपमा तयार झालेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आणि कोथिंबीर पेरायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं असंच राहू द्यायचं, म्हणजे छान मुरलं जातं आणि एकदम मस्त असा उपमा तयार होतो. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त असा आपला हा उपमा तयार झालेला आहे. अजिबात चिकट झालेला नाही. हे बघा, वरती कोथिंबीर पेरायचं. तुम्ही या पद्धतीने असा मोकळा, लुसलुशीत, मऊ असा शेवयाचा उपमा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.